तर नमस्कार इन्स्टा फॅमिली, तर तुम्हाला कळालंच असेल की मी कुठे चाललेलो आहे. तर मी चाललेलो आहे पाथर्डीला. सोनालीला काही खरेदी करायची होती, म्हणजेच काही शॉपिंग करायची होती. सोनाली सकाळीच कॉलेजला आलेली होती. तिचं कॉलेज सुटल्यानंतर तिला डायरेक्टली घेऊन चाललो मी जेमो गुगळे येथे, कारण की जेमो गुगळेला सध्या सेल चालू आहे आणि सोनालीला घ्यायची होती साडी. इथं आलो आणि पाहत होतो काय सगळीकडे सेल सेल आणि सेलचेच पाट्या लागलेले आहेत. म्हणजे प्रत्येक जवळपास सगळ्या वस्तूवरती सेल लागलेले आहे इथं. चलो.
काय बाबा?
कोणतं काय आहे दादा, सांग बरं. बाळ येतं तुझी मैत्रीण आहेत ना? मग आम्ही आलो तिसऱ्या मजल्यावर, जिथे की आपल्याला साड्याचा सेल पाहायला मिळाला. सोनाली साडी चूज करत होती आणि इकडे रुद्र माकड चाळे करत होता आणि मी त्याला सांभाळत होतो. तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असतील तर एकदा या पाथर्डीला जिओ गुगळ्याची त्या मस्तपैकी सेल चालू आहे. सोनालीने साडी फायनल केली, पेमेंट केलं. पाहू शकताय 490 रुपयाची साडी आहे. ह्या साडीवरचा ब्लॉग तुम्हाला 10 तारखेला म्हणजे रविवारी संध्याकाळी नक्की पाहायला भेटणार आहे.
रक्षाबंधन जवळ आलंय म्हणून आम्ही गेलो राख्या घेण्यासाठी. लय महाग झाल्यात राख्या पण. शॉपिंगला बाहेर आल्यावरच कळतं की किती महागाई झाली ते. नेमकं महागाई झाली की आमच्याकडे पैसे नाहीत, मला तर हेच कळणार.
शॉपिंग झाल्याच नंतर आम्ही खाल्ले एक एक वडापाव आणि निघालो घरात. घरी आल्यानंतर आम्ही दोघांनी पण कपडे बदलले आणि थेट शेतात आलो, कारण आम्हाला रोप फवारायचं होतं आणि तिला काही गवत काढायचं होतं. तर मी रोपावरती तणनाशक मारू लागलो आणि सोनाली बांधाचं गवत काढू लागली. बाबा बाबा, काय सोनाली, मी नेमकं तुझ्याकडे शूटिंग केली, कॅमेरा केला आणि तू पडली आहेस. तर फायनली शेतामधलं काम आवरल्यानंतर आम्ही आलेलो आहेत घरी. आज एकादशी असल्यामुळे मी आणि माझे मित्र निघालेले आहेत भगवानगडावरती. रात्री 8 वाजले तरी पण आम्ही निघालो आहोत भगवानगडावर. रात्रीचे 8 वाजले होते तरी भगवानगडावर येणारे आणि जाणारे गर्दी तेवढीच होती. भगवानगडावरती आले एवढं प्रसन्न वाटतं ना. आम्हाला येण्या अगोदर भगवानगडावरती पाऊस झाला होता, त्यामुळे वातावरण खूपच थंड होतं आणि खूप छान वाटत होतं. मग काय दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो बाहेर कुल्फी खायला. तर आम्ही खातोय कुल्फी, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगा.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुका.